नमस्कार मंडळी, उपवासामध्ये खिचडी किंवा वडे खायचा कंटाळा आला असेल तर बनवा हा वेगळा हटके उपवासामध्ये पोटाला थंडावा देणारा तोंडात टाकताच विरघळणारा चविष्ट मौसूद असा पदार्थ. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजेच एक वाटी भगर घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ही भगर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. भगर आपली एका मोठ्या वाटीमध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला दोन चमचे साबुदाणे घालायचे. त्यानंतर हे साबुदाणे आणि भगर आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एक तासभर पाण्यात भिजत ठेवायची आहे. तर इथे मी भगर एक तासाभरापूर्वीच भिजत घातली होती. एक तासानंतर तुम्ही बघू शकताय आपली ही भगर आणि साबुदाणे मस्त असे भिजलेले आहेत. हे बघा, आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तर इथे मी भगरीमधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. हे बघा, आपण आता ही भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. भगर आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाली की यामध्ये आपल्याला ताजं फ्रेश असं दोन चमचे दही घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही भगर छान अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी फिरवून घेतलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. आता यापैकी तुम्ही जिरे किंवा आलं उपवासामध्ये खात नसाल तर नाही घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण छान असं हलकं फुलकं होईल.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि आपलं हे मिश्रण फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर हा सोडा देखील आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर सोडा आपला चांगला मिक्स करून झाला की आपलं हे वड्यांचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता वडे बनवायला घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चमच्याने वडे सोडून छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला वडे यामध्ये सोडायचे.
वडे आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियमवरतीच आपल्याला हे वडे फिक्कट सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले वडे एका बाजूने छान असे तळून झालेले आहेत. आपण आता हे पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वडे दोन्ही बाजूने छान असे हलक्या सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तळून घेऊया. तर इथे आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे साखर यामध्ये घालायची आहे. आता ही साखर आपल्याला पाण्यामध्ये छान अशी वितळून घ्यायची आहे. तर इथे आपली साखर पाण्यामध्ये छान अशी वितळून झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला तळलेले वडे घालायचे आहेत. वडे आपल्या पाण्यामध्ये घालून झाले की हे वडे आपल्याला चार ते पाच मिनिटं छान असे भिजवून घ्यायचे आहेत. वडे आपले चांगले भिजतायत तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक वाटी ताजं फ्रेश असं दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला शक्यतो आंबट अजिबात घ्यायचं नाहीये. तर आपण आता हे दही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचंय आणि अर्धी वाटी साखर यामध्ये घालायची आहे. आता हे दही आपल्याला साखर विरघळेपर्यंत छान असं फेटून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे दही छान असं फेटून झालेलं आहे, हे बघा. आणि यामध्ये साखर देखील छान अशी विरघळलेली आहे. आपलं हे दही बनून तयार झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इथे चार ते पाच मिनिटे झालेली आहेत आणि वडे देखील आपले छान असे भिजलेले आहेत. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी छान असं पिळून काढायचं आहे. हे बघा, हलक्या हाताने पिळून घ्यायचंय. तर इथे मी सगळे वडे हलक्या हाताने पिळून ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आपण आता यावरती दही घालूया. सगळ्या बाजूने छान असं दही घालून घेऊया. दही घालून झालं की यावर आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर उपवासाला चालत असेल तर यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपले हे पोटाला थंडावा देणारे उपवासाचे दही वडे बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.